नमस्कार, समाज भारती चॅनलवर आपले स्वागत आहे. रामनगर नागपूर येथील बावणे कुणबी समाजाच्या सभागृहाच्या नूतनीकरणाचे काम सध्या जोरात सुरू आहे, ज्यामुळे लवकरच एक अद्ययावत संस्कृती भवन साकारणार आहे. या महत्त्वपूर्ण बांधकाम दुरुस्तीसाठी येथील महिला मंडळाने एक लाख रुपयांची भरीव देणगी देऊन समाजापुढे एक अनुकरणीय आदर्श उभा केला आहे. महिला मंडळाच्या या स्तुत्य उपक्रमामुळे विकासात महिलांचा सहभाग किती महत्त्वाचा आहे हे सिद्ध झाले आहे.
सत्तर टक्के काम पूर्ण झालेल्या सभागृहाच्या उर्वरित कामासाठी रामनगर महिला मंडळ व भीसी मंडळाने खारुताईच्या भूमिकेतून पुढाकार घेत समाजाला एक लाखाची म्हणजे एक लाख रुपये रोख देणगी दिली. यावेळी उपस्थित मान्यवर समाज पदाधिकारी श्री कमलेश ठवकर, अध्यक्ष श्री बाबाभाऊ तुमसरे, सचिव श्री राजेंद्र भुते, कार्याध्यक्ष श्री चंद्रकांत तिजारे, कोषाध्यक्ष. इतर मान्यवर श्री दामोदर चामट, श्री रामेश्वर पाटेकर, श्री देवीदास बांडाबुचे, श्री विलास सेलोकर, श्री अजय मारोडे, श्री राजू गोडबोले. बांधकाम समिती श्री सुधाकर राघोर्ते, श्री देवेंद्र भुते, सौ ममता भोयर. यावेळी महिला मंडळाच्या बहुमोल सहभागाबद्दल आभार मानण्यात आले.